तर मित्रांनो, आपण पाहू शकता की घोटचा सर्जा आणि बकासूरने गट पास केला आहे. आपण जरा त्यांच्या मालकांना विचारूया कशी गाडी पळाली काय ते. आत्ताच आला आहे पळून तो. तर मित्रांनो, आत्ताच वडकीच्या हिंद केसरी मैदानात अ, घोटच्या सर्जाने एक अ, पाऊल पुढे टाकलंय, म्हणजे थोडक्यात गट पास केलाय बकासूर सोबत. अ, आपल्यासोबत मालक आहे. दादा, काय सांगा, कशी पळाली गाडी आज?
गाडी अति सुंदर पळाली.
अतिशय सुंदर. कसं वाटलं आज, अ, म्हणजे पब्लिकच्या मनातली जोडी परत एकदा धावली, काय सांगाल?
पब्लिकची इच्छा होती ती आम्ही पुरी केली.
नक्कीच. आजच्या मैदानात म्हणजे आज गाडीला जोरात स्पीड लागलं, पण अगोदर काय झालं होतं म्हणजे अ,
अगोदर काय नाही झालं, गाडी हातातून सुटली होती.
हां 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 कारण पब्लिकला धाकधूक असते का, कारण ही मोठी गाडी आहे आणि अचानक.
नाही, आम्हाला पण आम्ही इथे मध्यंतरी होतो, आम्हालाही काय समजलं नव्हतं, पण नंतर समजलं की हातातून सुटून आली गाडी म्हणून.
हां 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 नक्कीच. त्यानंतर पण त्यांनी अ, गटाला परत एकदा स्पीड लावलं, म्हणजे पळून आले त्यानंतर ना पण जोरात स्पीड लागलं, काय सांगाल म्हणजे?
नाही, चांग स्पीड चांगला लागला गाडीला, मनासारखा स्पीड लागला.
हां, नक्कीच. काय सा काय वाटतंय आजचं स्पीड बघून काय वाटतंय?
बघू आता, इच्छा तर आहे.
नक्कीच नक्कीच. चालेल, तुम्हाला धन्यवाद. अ, आणि आज आपला घोट सर्जा अ, जसे अ, जोडी पळते ही आणि तुमचं नाव ठेवते तसंच नाव ठेवून हिंद केसरी किताब मिळवली, हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.